नमस्कार. नेहमीची इडली खाऊन कंटाळा आला असाल तर आज ही स्टफ इडली बनवून बघा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टफिंग तयार करू शकता, पण मी मात्र बटाट्याचं स्टफिंग तयार केलेलं आहे, जे लहान मुलांना खूप आवडतं. स्टफिंगसाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून साल काढून घ्यायचे आहेत. नंतर फोर्कच्या मदतीने हे बटाटे सगळे स्मॅश करून घ्यायचे. बटाटे स्मॅश करताना बटाटे प्लेटच्या बाहेर निसटून जाणार नाहीत ह्याची फक्त काळजी घ्यायची. सगळे बटाटे स्मॅश करून झाले की त्याच्यात आपण काही मसाले टाकणार आहोत. सर्वात आधी हे हिरवं वाटण तयार करून घ्यायचं. ह्या वाटणामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता बारीक वाटून घेणार आहोत. मग चवीनुसार लाल तिखट, हळद, मीठ, भाजलेले धने जिरेची पूड आणि चाट मसाला टाकायचा. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा कसुरी मेथी हे सगळे मसाले बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. जर फ्रेश पुदिन्याची 2-3 पानं असतील तर ती सुद्धा टाकायच्यामध्ये. भाजलेली धने जिरेची पूड आणि चाट मसाल्यामुळे ह्या स्टफिंगला खूप छान चव येते. लाल मिरची पावडर आणि हिरवी मिरचीचं वाटण याच्यामधलं एकही टाकलं तरी चालते, पण दोन्ही टाकलं तर जरा चटपटीत चव येते. अर्धा चमचा कच्चं तेल टाकायचं आणि सगळे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीच्या भाज्या जसं फरसबी, वाटाणे, गाजर हे सुद्धा घेऊ शकता. ह्या भाज्या बारीक कापून थोड्याशा तेलावर वाफून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला कच्चापणा निघून जाईल आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळे मसाले टाकून व्यवस्थित तुम्ही स्टफिंग बनवू शकता. आवडत असेल तर थोडंसं पनीरही किसून टाकलं तरी चालेल, पण चीज मात्र टाकू नका. प्रत्येकच गोष्टीत चीज टाकणं गरजेचं नाही. मी कधी टाकून बघितलं नाही कसं होतं ते. सगळे मसाले मिसळल्यानंतर थोडं थोडं मिश्रण घेऊन त्याचे असे चपटे गोळे तयार करून घ्यायचे. जास्त पातळही नाही करायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे, म्हणजे त्याची चव चांगली लागेल. एवढ्या मिश्रणाचे 12 ते 13 चांगले चपटे गोळे तयार होतात, पण आता जेवढे लागणार आहेत तेवढेच मी तयार करून घेणार आहे. इडली शिजवण्याचं जे भांडं असतं त्याच्यात पाणी गरम करायला ठेवायचं आणि जो इडली शिजवायचा साचा असतो त्याला व्यवस्थित तेल लावून अर्धा अर्धा चमचा इडलीचं मिश्रण त्याच्यात टाकायचं. पूर्ण भरायचं नाही, कारण की आपल्याला स्टफिंग भरायचं आहे, त्यामुळे अर्धा अर्धा चमचा टाकायचं. आणि मग आपण बटाट्याचे जे छोटे छोटे चपटे गोळे करून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये सोडायचे. अलगद हाताने सोडायचे, एकदम दाबायचे नाहीत. आणि हे सगळे चपटे गोळे ठेवल्यानंतर परत त्याच्यावर इडलीचं पीठ ओतायचं. पूर्ण साच्याच्या बाहेर जाईल असं ओतायचं नाही, थोडीशी इडली जाड होते या स्टफिंगमुळे. फक्त बटाट्याची भाजी आहे ती पूर्ण कव्हर झाली पाहिजे एवढंच मिश्रण टाकायचं, जास्त टाकायचं नाही. तुम्ही जर का एकदा ही इडली बनवली तर परत परत बनवाल, ही माझी गॅरंटी. या आतमधलं स्टफिंग मात्र एकदम चटपटीत आणि तिखट बनवायचं, त्यामुळे ह्याला इडलीला खूप छान चव येते. इडलीचं पीठ आहे ना, त्याला थोडासा तडका द्यायचा जिरे आणि मोहरीचा. माझ्याकडून हे शूट करायचं राहून गेलं. जर का तुम्ही इडलीच्या पिठाला जिरे आणि मोहरीची फोडणी दिली तर इडली अतिशय छान होते. एकदा नक्की हे करून बघा आणि जर तुम्ही करत असाल तर तुमचा अनुभव आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राहिलेलं इडलीचं पीठ असेल तर तुम्ही अशा प्रकारे स्टफिंग करून मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. मुलं अतिशय आवडीने खातील. अगदी थंड झाली तरी इडली ही चवीला छान लागते. अशाच पद्धतीने आपण इडलीचं दुसरं भांडं सुद्धा तयार करून घेतलेलं आहे. इडलीचं पीठ तयार कसं करायचं, परत ते शिजवताना सुद्धा काही टिप्स सांगितलेले आहेत, त्याचा मी एक मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तो मी तुम्हाला आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो नक्की जाऊन बघा.
नेहमीप्रमाणे 10 ते 15 मिनिटं झाकण लावून आपण ही इडली शिजवून घ्यायची आहे मोठ्या गॅसवर. 12 मिनिटात व्यवस्थित इडली शिजली जाते. बोट लावून बघायचं, जर इडलीचं पीठ बोटाला चिकटलं नाही तर इडली शिजली समजायची आणि जर चिकटायला लागलं पीठ थोडंसं तर अजून एक 2-1 मिनिटं शिजवून घ्यायचं. थोडीशी गरम असताना चाकूच्या मदतीने इडली काढून घ्यायची. थंड झाली की इडली चिकटून बसते साच्याला. तेल लावलेलं असलं तरी इडली साच्याला थंड झाली की चिकटते, कारण की बाजूच्या ज्या कडा आहेत त्या सुकायला लागतात आणि त्या साच्याला चिकटून बसतात. बघा आपली इडली किती छान निघालेली आहे आणि जरासुद्धा साच्याला चिकटलेली नाही. मधूनच ही इडली तुम्हाला कापून दाखवते, स्टफिंगमुळे ही इडली किती छान दिसते बघा. आणि जे आपण बटाट्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ना त्याचे बटाटे वडे सुद्धा बनवू शकतो आपण, कधीतरी बनवून बघा, अतिशय छान लागतात. आता ही आपली स्टफ इडली तयार झालेली आहे. दिसताना सुद्धा ही इडली अशी वाटते एखाद्या मोठ्या हॉटेलमधली कोणती तरी रेसिपी आहे, पण अगदी साधी सरळ सोपी रेसिपी आहे ही. ही स्टफ इडली तुम्ही सॉस बरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.